सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने आनंदी, सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आपल्यालाही वाटतं की आपल्याकडे बक्कळ पैसा, धन दौलत असावी, लक्ष्मी मातेची आपल्यावरही कृपा व्हावी, घरात सुख, आनंद, समृद्धी, संपत्ती नांदावी. जर तुम्ही असा विचार करत असाल तर ते अत्यंत शुभ लक्षण आहे. आपल्याकडे संपत्ती, ऐश्वर असावे असा विचार मनात येणे सुद्धा तुमच्याकडे भविष्यात लक्ष्मी येऊ शकते. यासाठी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी बारा तोडगे दिलेले आहेत. त्यापैकी तुम्ही कोणताही तोडगा करून लक्ष्मी प्राप्ती सहज करू शकता. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणते तोडगे आहेत ते पहा. त्या अगोदर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, पहिला तोडगा आहे आपल्या हाताची पायाची नखे दर मंगळवारी काढावीत. दुसरा तोडगा आहे गायत्री मंत्र रात्री स्नान करून साडेबारा ते एकच्या दरम्यान तीन महिने रोज रात्री एकशे आठ वेळा म्हणा. तिसरा तोडगा आहे जन्मवारी शक्यतो आळणी उपवास करावा. चौथा तोडगा आहे दर बुधवारी मौन पाळावे व पांढरे वस्त्र परिधान करावे, हे वर्षभर कटाक्षाने पाळावे. पाचवा तोडगा आहे हनुमानाच्या फोटोला केवड्याचे अत्तर एक थेंब रोज किंवा शनिवारी तरी लावावा. तसेच कामासाठी बाहेर जाताना स्वतःच्या हातासही थेंबभर अत्तर लावावे. सहावा तोडगा आहे मिळालेली रक्कम म्हणजेच पगार लगेच खर्च करू नये, एक रात्री तरी ती घरातच ठेवावी. सातवा तोडगा आहे दहा रुपयाच्या कोऱ्या नोटेला घड्या घालून तिला पिरॅमिडचा आकार द्यावा व पैशाच्या पॉकेटात, गल्ल्यात किंवा तिजोरीत ठेवावी. शक्यतो एक वर्षभर ही नोट खर्च करू नये. हा उपाय जरूर करून पाहण्यासारखा आहे. पैशाचा ओघ तुमच्याकडे वाहत राहील. आठवा तोडगा आहे एक मोठे मोरपीस विकत आणून ते घराच्या दक्षिण भिंतीवर चिटकून ठेवावे. रोज संध्याकाळी अगरबत्ती ओवाळावी. हा उपाय ज्यांचे येणे अडकून पडलेले आहे त्यांनी जरूर करून पाहण्यासारखा आहे. एक ते दोन महिन्यात येणे असलेली रक्कम घरी चालून येते. नववा तोडगा आहे घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही बाहेर पडू नये, कारण पैसा पैशाकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. दहावा तोडगा आहे गुरुवारी जर तुम्हाला धनलाभ झाला तर त्यापैकी दहा, पंधरा, वीस किंवा पन्नास साठ रुपये एका पांढऱ्या लिफाफ्यात घालून देवघरात ठेवावे. अधिक द्रव्य खेचून आणण्याचे विलक्षण सामर्थ्य यात आहे. अकरावा तोडगा आहे गुरुपुष्यामृत योगावर सराफाकडून चांदीचे निरंजन दिवे लागण्यापूर्वी आणावे. त्यात रोज एक फुलवात याप्रमाणे वाढवत बारा फुलवाती व बाराव्या दिवसापासून एक याप्रमाणे उतरत लावाव्यात. एक ते दीड महिन्यातच खूप मोठी रक्कम घरी चालत येते असा अनेकांचा अनुभव आहे. या काळात जर तुमच्या घरात विटाळ असेल तर ते चार दिवस टाळून वरील उपाय करावा. हा उपाय खूपच पॉवरफुल आहे, जरूर करून पहा. बारावा तोडगा आहे कुलदेवतेचे व ग्रामदेवतेचे दर्शन वर्षातून एकदा तरी करावे व अभिषेक पूजा टाळाटाळ न करता जरूर करावी. स्वामी भक्तांनो, हे झाले लक्ष्मी प्राप्तीचे प्रभावशाली बारा तोडगे. जर आपल्या घरी बक्कळ पैसा हवा असेल तर या उपायापैकी नक्कीच तुम्ही एक तरी उपाय करून पहा. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.